नमस्कार, मी रुबीना पठाण आपलं सर्वांचं स्वागत करते महाराष्ट्राची खबरबातमध्ये. बुलेटिनची सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्स. संविधान फक्त आम्हीच वाचवू शकतो असं सांगत पंतप्रधान मोदींची काँग्रेसवर सडकून टीका. सर्जिकल स्ट्राईक नव्हे ती फर्जिकल स्ट्राईक, माजी केंद्रीय मंत्र्यांचा भाजपाला घरचा आहे. प्लास्टिक बंदीवर मुख्यमंत्र्यांचं मौन का, राज ठाकरेंनी विचारला मुख्यमंत्र्यांना सवाल. पासपोर्ट प्रकरणी तन्वी सेठ येणार गोत्यात, तन्वी सेठचा लखनौचा निवासी पत्ता खोटा. अयोध्येत राम मंदिर होणारच, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं वक्तव्य. शर्यतीमधील हस्तक्षेप सहन करणार नाही, तिहेरी तलाक विधेयकाच्या पार्श्वभूमीवर ओवैसींनी दिला इशारा. कोल्हापूर जिल्ह्यात सर्वत्र पावसाची संततधार, राजाराम बंधारा आणि कोगे रस्ता पाण्याखाली, या मार्गावरील वाहतूक बंद. आता बातम्या सविस्तर. आणीबाणी आणि महाभियोग चालवण्याची कृती ही एकाच मानसिकतेतून आलेली आहे. आणीबाणीच्या काळात काँग्रेसनं संपूर्ण देशालाच कारागृह केलंय. गांधी कुटुंबांसाठी घटनेचा दुरुपयोग केला गेला असून स्वार्थासाठी पक्षाचे तुकडे पाडल्याचा आरोपही नरेंद्र मोदींनी केला. 400 वरून 44 वर आल्यानंतर यांना EVM घोटाळा दिसू लागला असा टोला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काँग्रेसला लगावला. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबई दौऱ्यावर आहेत. आज आणीबाणीला 44 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त भाजपकडून विचारमंथन कार्यक्रमाचं मुंबईत आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते.
फियर ऑफ अननोन, ये उनकी स्टाइल रही है। एक समय था जब हम लोग जनसंघ के जमाने में काम करते थे, हमारे लोग, मैं तो राजनीति में बहुत देर से आया इसलिए मुझे बहुत ज्यादा पता नहीं है, लेकिन ये RSS वाले हैं, ये जनसंघ वाले हैं, ये मुसलमानों को मार देंगे, काट देंगे, इनसे बच के चलो, ऐसा भय, फियर ऑफ अननोन, ऐसी पैदा करना, ऐसी पैदा करना, इसी में लगे रहते थे। अभी चालू किया है, दलित संकट में है, दलित को मार देंगे, ठीक है, यानी एक ऐसा भय पैदा करना, काल्पनिक भय पैदा करना। और इतना बड़ा देश है, दो दोस्तों के बीच में झगड़ा हो जाए लेकिन उसको भी एक रूप दे करके इस माला को मजबूत करते जाना और दिखाते जाना। देखो, और गाजे बजाने वाले तो उनके पास है ही है।
भारताच्या इतिहासामध्ये ज्यावेळी भारताची लोकशाही पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न झाला, या भारतामध्ये इमर्जन्सी आणीबाणी लागू झाली आणि त्यातून उभ्या भारताला एका बंदीशाळेमध्ये परिवर्तित करण्याचा प्रयत्न झाला. सत्ता इतकी उन्मत्त झाली की सामान्य माणसाचे संविधानाने दिलेले अधिकार हे देखील काढून टाकण्यात आले आणि त्यातनं जो संघर्ष उभा राहिला, भारताचं संविधान आणि भारताची लोकशाही ही किती मजबूत आहे आणि कोणी कितीही मनामध्ये आणलं तरी त्या लोकशाहीला आणि त्या संविधानाला पराभूत करू शकणार नाही, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हा इमर्जन्सीचा कालखंड आहे. आपण बघितलं की ज्यावेळी श्रीमती इंदिरा गांधी यांना पराजय समोर दिसत होता त्यावेळी त्यांनी संपूर्ण संविधान बदलवलं. देशाच्या पंतप्रधानाच्या विरुद्ध कुठल्याही कोर्टात दाद मागता येणार नाही हा नियम त्या ठिकाणी तयार केला. पाहिजे तेवढे वर्ष संसदेच्या निवडणुका न घेता पंतप्रधानपदी त्यांना विराजित होता येईल अशा प्रकारचा कायदा केला आणि देशातल्या वृत्तपत्रांच्या संदर्भात इंग्रजांनीही कधी वृत्तपत्रांवर त्या ठिकाणी बंदी घातली नव्हती, पण पहिल्यांदा वृत्तपत्रांवर बंदी घालणं आणि त्याच्यामध्ये येणारी बातमी आधी स्क्रुटिनी झाल्याशिवाय छापता येणार नाही अशा प्रकारचा काळा निर्णय हा त्या काळामध्ये झाला. आणि बंधू भगिनींनो, केवळ हा निर्णयच नाही तर विरोधी पक्षामध्ये असलेले लोकशाहीचे सगळे पुरस्कर्ते यांना जेलमध्ये टाकण्याचं काम हे देखील त्या ठिकाणी झालं. मला आठवतं, मी केवळ 5 वर्षाचा होतो आणि अचानक रात्री 2-2:30 वाजता पोलीस माझ्या घरी आले, माझ्या वडिलांना अटक केली. मला हे समजत नव्हतं की माझ्या वडिलांचा गुन्हा काय आहे. 2 वर्ष माझे वडील त्या ठिकाणी जेलमध्ये होते, पण ते केवळ एकटे नाही तर 3 लाख लोक या देशाच्या वेगवेगळ्या कारागृहामध्ये 2 वर्ष त्या ठिकाणी बंद ठेवले.
पण तरी देखील सत्तेसमोर आपण झुकलो नाही, तर लोकशाहीचे पुरस्कर्ते, लोकशाहीचे सेनानी, लोकशाहीचे सैनिक हे त्याच्या विरुद्ध त्यांनी लढा पुकारला. अनेक लोक हे त्या ठिकाणी भूमिगत झाले, अंडरग्राऊंड झाले आणि त्यातनं एक अशी लढाई उभी केली की ज्यांनी संविधान त्या ठिकाणी पराजित करण्याचा प्रयत्न केला, बदलण्याचा प्रयत्न केला, सामान्य माणसाचे सगळे हक्क हे त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला, शेवटी त्यांचा पराजय झाला.
देशाच्या इतिहासात आतापर्यंत एकदाच लागू झालेल्या आणीबाणीला आज 43 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं भाजपनं आज देशभरात काळा दिवस साजरा करण्याची घोषणा केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत ही घोषणा केली आहे. ट्विटरवरून आणीबाणीच्या काळात संघर्ष करणाऱ्यांना त्यांनी सलाम केला. दरम्यान मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आणीबाणीसारख्या काळ्या युगानं लोकशाहीवर काय परिणाम केला याचा समावेश पाठ्यपुस्तकात करण्यात येणार असल्याची घोषणा केली आहे. भविष्यातील पिढीला याविषयी माहिती व्हावी हा उद्देश असल्याचं ते म्हणाले. सध्या पाठ्यपुस्तकात पुस्तकांमध्ये आणीबाणीत माहिती तसंच संदर्भ आहेत, मात्र आणीबाणीसारख्या काळ्या युगानं लोकशाहीवर कशा प्रकारे परिणाम केला याचा अभ्यासक्रमात समावेश केला जाईल. येणाऱ्या पिढ्यांना आणीबाणीच्या काळ्या युगाबाबत माहिती असण्याची गरज आहे आणि हाच या निर्णयामागचा उद्देश असल्याचं जावडेकर म्हणाले. आणीबाणीवर अनेक भाजप नेत्यांनी देखील आज ट्विट केलेला आहे. प्लास्टिक बंदीवर मुख्यमंत्र्यांचं मौन का असा सवाल मनसे पक्षप्रमुख raj thackeray यांनी उपस्थित केलेला आहे. raj thackeray यांनी सोशल मीडियावर पक्षाची भूमिका मांडणारा मेसेज फिरत असून प्लास्टिक पिशव्या वापरल्याच पाहिजेत ही पक्षाची अधिकृत भूमिका नाही असं स्पष्ट केलंय. raj thackeray यांनी प्लास्टिक बंदीसाठी इतकी घाई का केली असा सवाल विचारत हा निर्णय सरकारचा आहे की विशिष्ट खात्याचा असा प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारला. मनसे अध्यक्ष raj thackeray यांची मुंबईत प्लास्टिक बंदीवर पत्रकार परिषद त्यांनी आज घेतली. यावेळी या पत्रकार परिषद raj thackeray यांनी प्लास्टिक बंदीवर जोरदार टीका करत प्लास्टिक बंदीवर अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. उत्तर प्रदेशची राजधानी लखनौमध्ये हिंदू मुस्लिम दाम्पत्याला पासपोर्ट जारी करण्यावरून झालेला नुकताच वाद शमला असला तरी पुन्हा हे प्रकरण डोकं वर काढण्याची चिन्ह आहेत. या प्रकरणाची सध्या पोलिसांकडून चौकशी सुरू असून तन्वी सेठ या प्रकरणात गोत्यात येण्याची शक्यता आहे. तन्वी सेठच्या पासपोर्टची पडताळणी करण्यासाठी पोलीस सोमवारी तन्वी सेठच्या कैसरबाग येथील सासरी पोहोचले, पण तन्वी सेठ लखनौमध्ये राहत असल्याचं कोणतंही कागदपत्र पोलिसांना मिळालेलं नाही. जवळपास 2 तास तिथं थांबून सासरकडील मंडळीशी चर्चा केल्यानंतर पोलिसांचं पथक तिथून रिकाम्या हाती परतलं. कोणताही पुरावा न मिळाल्यास तन्वी सेठचा पासपोर्ट अडकू शकतो, कारण नियमानुसार पासपोर्टसाठी अर्ज करताना दिलेल्या पत्त्यावर 1 वर्षाहून जास्त काळ वास्तव्य गरजेचं आहे. यासंबंधी पुरावा पोलिसांना मिळालेला नाही, पण अद्याप पूर्ण चौकशी झालेली नाही असं वरिष्ठ पोलीस अधिकारी दीपक कुमार यांनी स्पष्ट केलंय. पोलिसांनी तन्वीच्या मोबाईल कॉल डिटेलद्वारे लोकेशन तपासण्याचाही प्रयत्न केला, पण 14 जून आधी तन्वीचं लोकेशन नोएडा दाखवलं अशी माहिती आहे.
माजी केंद्रीय मंत्री अरुणा शौरी यांनी भाजपावर काश्मीरच्या मुद्द्यावरून घणाघाती टीका केलेली आहे. काश्मीर मुद्द्यावर नरेंद्र मोदी सरकार सपशेल अपयशी ठरला असा आरोप शौरी यांनी केला. या सरकारकडे काश्मीर, पाकिस्तान आणि चीनसाठी कोणतीही नीती तयार नाही असं ते म्हणाले. तसंच सर्जिकल स्ट्राईक हा एक बनाव होता, ती सर्जिकल नव्हे तर फर्जिकल स्ट्राईक होती असा आरोप करत अरुण शौरी यांनी आपल्या सरकारवर टीकेचा भडीमार केला. काश्मीरबाबत वादग्रस्त विधान करणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सैफुद्दीन सोज यांच्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यावेळी शौरी बोलत होते. यावेळी त्यांनी भाजप सरकारवर हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पाडण्याचा गंभीर आरोप केला. हे सरकार सबका साथ सबका विकास करू शकलं नाही म्हणून निवडणुका जिंकण्यासाठी हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पाडण्याचं काम करते असा आरोप त्यांनी केलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील संरक्षित जंगलात 3 पिल्लांसह एक वाघीण पर्यटकांना दिसली. वाघीण तर पुढे निघून गेली, पण छाव्यांनी चांगलेच मनोरंजन केलं. जीप पुढे बसणं, गाडीजवळ येणं अशा लीला पर्यटकांना मनसोक्त बघायला मिळाल्या. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला असून तो नेमका कोणत्या ठिकाणचा आहे हे मात्र अद्याप कळू शकलेलं नाही. सावली या तालुक्यात आज शाळेच्या पहिल्याच दिवशी पालकांनी मुलांना बाहेर बसवून आंदोलन केलं. यामुळे शाळेचा पहिला दिवस चांगलाच गाजलाय. सावली गावात असलेल्या जिल्हा परिषदेच्या 2 शाळा जीर्ण झाल्यानं त्या पाडण्यात आल्या. त्यामुळे मुलांना 1.5 किलोमीटरवर असलेल्या शाळेत जावं लागतंय. मागील वर्षी मुलं या शाळेत गेली, मात्र आज त्यांनी शाळेबाहेर बसून मागणी रेटली. जोपर्यंत गावातील शाळा बांधणार नाही तोवर मुलांना शाळेत पाठवणार नाही अशी भूमिका पालकांनी घेतली. शाळा ट्रान्सफर प्रमाणासाठी अर्ज केले, त्यामुळं BDOनं लगेच भेट देऊन प्रश्न निकाली काढण्याची हमी दिली. पण काम सुरू होईपर्यंत हे आंदोलन असंच सुरू ठेवण्याचा निर्णय पालकांनी घेतला. आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिनाचे औचित्य साधत भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्रकुमार सिग्गल तसंच वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगलसिंह सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान राबवण्यात आलं. या पार्श्वभूमीवर भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भद्रकाली मार्केट, शालीमार, दूध बाजार आदी व्यावसायिक परिसरासह नागरी वसाहतीत जनजागृती फेरी काढण्यात आली. सध्या बहुतेक जण विशेषतः तरुण वर्ग कोणत्या ना कोणत्या कारणानं व्यवसायाकडे वळताना दिसत आहेत. ही बाब भविष्याच्या दृष्टीनं भयंकर घातक आहे असं सहाय्यक पोलीस निरीक्षक भारतकुमार सूर्यवंशी म्हणाले.
दिन साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त जनजागृती व्हावी यासाठी ही रॅलीचं प्रायोजन करण्यात आलेलं आहे. जनसामान्य जनतेमध्ये तसेच आज युवा पिढीमध्ये अंमली पदार्थाचे सेवनचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्या प्रतिबंधासाठी जनजागृती व्हावी म्हणून ही रॅली आयोजित करण्यात आली आहे.
तर वळूया पुढच्या बातमीकडे. नागरी सुविधा देण्याच्या मागणीसाठी त्रस्त नागरिकांनी थेट लोटांगण घालत सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. दलित महासंघाच्या वतीनं रस्त्यावरून जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनापर्यंत थेट लोटांगण घालता नागरी वस्तीमध्ये सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. सांगली शहरातील वाल्मिकी आवास योजनासह आसपास असणाऱ्या अनेक भागात नागरी सुविधा मिळत नाहीत. पालिकेकडून या भागात कोणतीच विकास कामं करण्यात येत नाहीत असा आरोप दलित महासंघानं सांगली महापालिका सत्ताधारी प्रशासनावर केला. तसंच नागरी सुविधा मिळाव्यात व पालिकेच्या कारभाराच्या निषेधार्थ सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर लोटांगण मोर्चा काढला गेला. विश्रामबाग चौकातून मिरज रोडवरील विजयनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत यावेळी दलित महासंघाच्या वतीनं हा लोटांगण घालत मोर्चा काढण्यात आला.
आम्ही दलित महासंघाच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना लोटांगण घालायला आलोय आणि ह्या ठिकाणी आम्ही लोटांगण घालायला आलोय याचं कारण असं की मागच्या 6 महिन्यात आमची महापालिकेवर 13 आंदोलनं झाली. माहितीचा अधिकार काढून आम्ही माहिती अधिकाराची याचिका हायकोर्टला दाखल केली. त्या याचिकेची दखल घेऊन या महापालिकेनं मागासवर्गीय वस्ती वाल्मिकी आवास, रेबेबलाट, शिंदेमळा, बन्सील नगर आणि लक्ष्मीनगर, दत्तनगर, शिवशंभो चौक यांच्यासाठी 4.5 कोटी रुपयाचा निधी दिला आणि तशी लेखी आम्हाला दिली. या लेखी फक्त खोटी आश्वासने लेखीच्याद्वारे तिने आम्हाला दिली. आज सर्व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीतली सर्व भागातली 100% विकास कामं झालेली आहेत, पण आमचा यो भाग मागासवर्गीय असल्यामुळं या जातीवादी आयुक्तानं जातीवादपणाचा आव आणून आमची कामं विनाकारण तटवली गेली आहेत. त्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे लोटांगण घालून दाद मागायसाठी आलोय. आमची मागणी अशी असेल की आयुक्तावर अट्रॉसिटी ॲक्ट दाखल करा, त्याला सेवेतनं बडतर्फ करा, त्याची खात्याने चौकशी करा, त्याच्या कॉल डिटेलची चौकशी करा. आणि हे जर 4 दिवसात झालं नाही, आमच्या भागातली कामं आणि त्याची चौकशी जर 4 दिवसात झाली नाही तर आम्ही दलित महासंघाचे सर्व कार्यकर्ते महानगरपालिकेच्या दारात आत्मदहन करणार आणि ह्याला आत्मदहनाला जबाबदार आयुक्त आणि बाकीचे जे काही संबंधित सत्ताधारी असतील ती जबाबदार राहतील.
तर वळूया पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्रात मातंग समाजावरील वाढत चाललेल्या अत्याचाराविरोधात नांदेड जिल्ह्यातील मातंग बांधवाच्या वतीनं धिक्कार मोर्चा काढण्यात आलाय. गेले 3 ते 4 वर्षात राज्यात ज्या अत्याचारांच्या घटना घडल्या त्या सरकारनं गांभीर्यानं घेतलेल्या नाहीत असा आरोप यावेळी करण्यात आला. राज्य व केंद्र सरकार मूग गिळून गप्प बसले, संबंधित आरोपीवर कुठल्याच प्रकारची कारवाई करत नाही, त्यामुळे नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून सरकारचा धिक्कार करण्यात आला.
अन्यायाच्या घटना वाढलेल्या आहेत. महाराष्ट्रातील या समाज व्यवस्थेला मातंग समाज हा सॉफ्ट टार्गेट वाटत आहे आणि आज कुठं शिकून शिकून सामाजिक चळवळीच्या मुख्य प्रवाहात हा समाज येत आहे, शिकलेला विविध आपल्या आघाड्यावर प्रगती करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याला हाणून पाडण्यासाठी यातल्या समाज व्यवस्थेने त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं त्यावर अन्याय अत्याचार करून त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्याच्या विरोधामध्ये हा प्रचंड असा आक्रोश मोर्चा आज नांदेडमध्ये करत आहे. आम्ही महाराष्ट्र शासनाला, पोलीस यंत्रणेला या मोर्चाद्वारे विनंती आहे, जिथे जिथे म्हणून ह्या अन्याय अत्याचाराच्या घटना घडलेल्या आहेत त्या दोषीवर तात्काळ कार्यवाही झाली पाहिजे, त्यांना अटक झालं पाहिजे आणि जो सामाजिक बहिष्कार घालून रुद्रवाडीच्या घटनेतील समाज बांधवांना आज लातूर सारख्या ठिकाणी एका पडक्या वाड्यात जाऊन राहावं लागते. या देशावर, या समाज व्यवस्थेवर, या शासनासाठी ही लाजिरवाणी बाब आहे. स्वातंत्र्याच्या 60 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या मूलभूत अधिकार मातंग समाजाच्या माणसाला या देशात मिळत नाही, या समाज व्यवस्था देत नाही, त्याचा आम्ही या मोर्चाच्या वतीने धिक्कार.
तर वळूया पुढच्या बातमीकडे. दुबईत आयोजित कबड्डी मास्टर्समध्ये काल भारतीय संघानं पुन्हा एकदा पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानचा धुव्वा उडवलाय. भारतीय संघानं पाकवर 41-17 असा एकतर्फी विजय मिळवून मालिकेतील आपला तिसरा विजय मिळवलाय. पाकिस्तानवरील या विजयाबरोबर भारतानं उपांत्य फेरीत प्रवेश केला. कबड्डी मास्टर्सच्या पहिल्या सामन्यात भारतानं पाकिस्तानचा दुसऱ्या सामन्यात केनियावर मात केली होती. दुसरीकडे इराणनं दक्षिण कोरियाचा 31-27 पराभव करत उपांत्य फेरीत जागा मिळवली आहे. बातमीनंतर बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे. इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा फक्त maharashtra1.